भारतीय जनता पक्षाचं नेहमीच धोरण आहे उपयोगी आहे तोपर्यंत तो उपयोगात आणायचं ते निरुपयोगी झालं की काढून फेकायचं आता राष्ट्रवादी अजित पवार गटाची सध्या ही स्थिती आहे त्यांची उपयुक्तता संपली आहे हे भारतीय जनता पक्षाने ठरवलं त्यामुळे उपयुक्त का संपली की माणसाला मध्ये जातात मला वाटतं अशी काही परिस्थिती त्यांच्यावर येऊ नये ईश्वर आणि प्रार्थना आहे कारण अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांनी त्या जिल्ह्यामध्ये आशीर्वाद महा इंडिया गठबंधनलाच दिला आहे त्यामुळे आमची आमची श्रद्धा आहेच तिथे ती दिसून पडते त्यामुळे ती स्थिती त्यांची येऊ नये ईश्वर करू पण कशे या परिस्थितीला ते कसे सामोरे जातात या दुःखातून ते कसे सावरतात हे महाराष्ट्र बघतो आहे मंत्रीपद मिळेल अशा प्रकारची चर्चा सुरू होती मात्र राज्यमंत्र्यापर्यंत राज्यमंत्री नाही आता हे खासदार काय करणार सध्या त्यांची त्यांना जो मॅजिक आकडा आहे तो पूर्ण केला आहे त्यामुळे आता त्यांना हे राहिले काय ना गेले काय यांचं आता मजबुरी आहे यांना सोबत राहावंच लागेल जाणार पुढे जाऊन इकडे येऊ शकत नाही परत आणि तिकडे दुखावू शकत नाही दोनही गोष्टी आता मी धरलं तर चावते आणि सोडलं तर पडते अशी अवस्था सध्या त्यांची आहे अजित गटाने कॅबिनेट मंत्री पदाची मागणी केली होती राज्यमंत्री पद काय एका खासदारावर कशाला देते त्यांची जेवढे हे आहे तेवढं पाहुणच देणार ना, वर ना एक वर काय मिळणार एक वर राज्यमंत्री आनंदाने स्वीकारायला पाहिजे जो वो खाऊ अशी परिस्थिती आहे तसं लोकसभेचा प्रचार पाहिला तर भाजपाने दुसरी महाराष्ट्रात थेट त्यांनी विरोध केला थेट जाहीर केली की त्यांचं कायम ठेवतील ते आता पाहू पुढे काय होत हे सगळ्यांना सुख काही सपसा सगळ्यांना घेतला आहे आता दुखमय कोण राहील दुःखमय ना कोण आता कोण राहील राही जेडीयूच्या आणि नायडूंच्या हे येणारा काळ सांगेल कारण जेडीयूला तर एकच कॅबिनेट आणि एक राज्यमंत्री दिला आहे म्हणजे अक्षरशः बोळवण केली त्यांची बिना पाण्यानं हजामत करतो तशी केली आहे भादरवली आहे पुढे पुन्हा काय काय होतं ते पाहू आज तिसऱ्यांदा शपथ घेत असताना भारतीय जनता पक्ष आणि पंतप्रधान दो, या दोन लोकांना उद्या वाटाण्याच्या अक्षर नाही लावल्या सहा महिन्या किंवा यांचा पक्ष खोडला नाही तर नवल वाटू नये असं मला वाटत नाही देखि हे मंत्रिमंडळ जो गठन बना कोण ज्यादा दिन चलने वाला मुझे नाही लग्ना एक तो जोर तोड हे बना कर जिनको बडी आशा आहे ए उनके उनको क्या दिया है ये तो सब देख रहे जेडीओ को एक कैबिनेट दिया है बहुत सारी चीजें चार पोर्टफोलियो मिलेंगे कैबिनेट ये मिलेगा वो हम हाँ मांगेंगे सिर्फ सब कुछ बातें चल रही थी अब ये उन्होंने पाठिबा दे दिया उन्होंने सपोर्ट दे दिया अब जो देंगे वो लेंगे नहीं देंगे तो वो भी नहीं मिलेगा वो अब तोड़ फोड़ की राजनीति शुरू हो गई है हो सकता है कि कल जेडीओ और चंद्रा बाबू की पार्टी ये दोनों बाबू को काबू में रखने के लिए इनकी पार्टी न तोड़ दे ये भी आने वाले दिन में हो सकता है तो हम देखेंगे ये आ, आगे की छह महीने क्या होता है और किस दिशा में सरकार जाती है हम तो विरोधियों में विरोधों में है विरोध में हमारी भूमिका देश की जनता के लिए हमारी भूमिका जो है हम, हमारे हिस्से में जो आया है हम लोग अच्छी तरह से निभाएंगे एनसीपी के बारे में क्या कहेंगे एनसीपी तो बड़ा मुश्किल काम हो जाएगा उनका बड़ी तकलीफ की बात है अब उनकी ऐसी स्थिति जो मिलेगा तो लेना पड़ेगा नहीं तो ये नहीं वो पकड़ा तो काटता है छोड़ा तो भागता है क्या करेंगे बेचारे एक खासदार थे क्या नाचे? वो बहुत मुश्किल में उनके दुख में हम लोग सहभागे बड़ा दुख लगता है अजीत पवार गुट का कि उनकी स्थिति जो इतनी बदतर कर दी कि हमारे जैसे लोगों को बड़ा महाराष्ट्र के अस्मिता मंत्रिपद वाटप बघता कुठल्या काळामध्ये आता पाहूया तर आज तर सुरुवात झाली आहे काय होईल कुठल्या दिशेने जातील त्यांचा अजेंडा वेगळा सुपंदराबाबूचा अजेंडा वेगळा आहे जेडीयूचा वेगळा आहे त्याचा आरक्षणाचा विषय वेगळा आहे हे सगळं जे आहे ते पुढे कसं चालतं यावर आमचं लक्ष आहे